वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी येथेआदर्श जिल्हा परिषद शाळा प्रवेश महोत्सव उपक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी मुले येथे इयत्ता पहिली नवीन प्रवेश महोत्सव उपक्रम लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. दाखलपात्र विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरमध्ये नवीन प्रवेश विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. ग्रामपंचायतीच्या सदस्य जगन वाघ, अमोल चोथवे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष गावित व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन शाळेत दाखल होण्यासाठी प्रोत्साहित केले. शाळेमध्ये मोफत पुस्तकं, गणवेश वाटपाप्रसंगी गटशिक्षण अधिकारी सी बी गवळी, पंचायत समिती दिंडोरी केंद्रप्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ, पत्रकार सुरेश सुराशे, महिला पत्रकार वृषाली सोलंकी, ग्रामस्थ मनोज पावडे, इम्रान शेख, रखमाबाई लक्ष्मण पवार, राजेंद्र पवार, नाझिया मणियार, मुख्याध्यापक अंकुश भोजने, शिक्षक ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, रवींद्र वरसट, सुरेश सातपुते, सारिका चौरे, वनिता बागुल, अंगणवाडी सेविका अनिता जाधव, नंदाताई गांगुर्डे, हुसेना शेख उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
शाळा सुरू झालेली आहे आणि आपल्या शाळेत येणारे जे छोटे छोटे बालक आहेत त्यांना आपण प- पुष्प देऊन आणि त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांना चॉकलेटसुद्धा वा वाटणार आहोत. आ अजून अ, आपल्या परिसरामध्ये जे अ, लहान लहान बालकं असतील त्या बालकांना आपल्या या शाळेमध्ये प्रवेश घेण्यास प्रवृत्त करावे असं मी सर्व पालकांना विनंती करतो. आणि आपल्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिल्याच दिवशी मुलांना मोफत पाठ्यपुस्तकं आणि मोफत गणवेश वाटप करण्यात येणार आहेत. त्या दृष्टीने कोणालाही पुस्तकं किंवा अ, गणवेश विकत घेण्याची गरज नाही. मुलांना ते मोफत शासन.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.